बहुजन शक्ती कामगार संघटनेचे संस्थापक अध्यक्ष कृष्णा बनकर यांच्या अध्यक्षतेखाली महानगरपालिका आयुक्त तथा प्रशासक जी श्रीकांत यांना कर्मचाऱ्यांच्या विविध मागण्यांचे निवेदन देण्यात आले. यावेळी दिलेल्या निवेदनात म्हटले आहे की दीपावली बोनस वर्ष 2010 ते 12 सार्वजनिक सुट्ट्याचा मोबदला, थकबाकी 12 वर्ष आणि 24 वर्षांची निवड श्रेणी आणि समय श्रेणीबाबत जी रक्कम थांबलेली आहे ती रक्कम त्वरित रोखीने अदा करण्यात यावी. सेवानिवृत्त कर्मचाऱ्यांना ज्या दिवशी सेवानिवृत्त कर्मचारी होईल त्याच दिवशी त्याची उपदानाची रक्कम सेवा गौरव करून रोखीने देण्यात यावी. तसेच अनेक वर्षांपासून प्रलंबित असलेले महाराष्ट्र दर्शन सुरू करण्यात यावे. प्रत्येक झोनला हजेरी सेंटर बांधून देण्यात यावे आणि त्यामध्ये सर्व सुविधा उपलब्ध करून द्याव्या. विशेष महिला कामगारांना कामाच्या वेळी अडचण होते याकरिता प्रत्येक बांधलेल्या हजेरी सेंटरमध्ये महिला स्वच्छतागृह उपलब्ध करून देण्यात यावे आणि इतर मागण्यांचे निवेदन महानगरपालिका प्रशासनाला देण्यात आले आहे.